कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रतिवर्षी जो पूर येतो त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा या पुराच्या वेळेत येतं ते प्रयाग चिखली गाव.
जनजीवन विस्कळीत होते पूर्णपणे. पूर्व पदावर यायला कमीत कमीत महिनाभर तर जातो आहे.
पुराचं जरी नाव जरी काढलं तर आमच्या अंगावर शहारे येतात आधी. आम्ही म्हणते अशी परिस्थिती वैऱ्यावर देखील अशी कधी परिस्थिती येऊ नये.
आम्ही आता वाट बघणार आणि काय करणार, नाहीतर शेवटी आम्ही सांगणार आता ह्यो जो रत्नागिरी हायवे आहे तो अजून एक 10-15 फूट वाढवा आणि जसं राधानगरी तलाव आहे तसं आमच्या गावाचा या 10 गावांचा तलाव करा.
इथं जो गूळ तयार होतोय त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्याचं नाव होतं आणि हा गूळ वाचला पाहिजे ह्यासाठी नेत्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
कुठल्याही प्रकारची मदत आम्हाला नको, पण आम्हाला जिथे मोहरी पाहिजे, कमानी पाहिजे त्या स्वरूपात आम्हाला ते करून मिळावे यासाठी. आणि यावर्षी आणि दरवर्षी आम्ही करतोच, पण यावर्षीसुद्धा पाठपुरवठा आम्ही करणार आहे.
राजकारण्यांच्या आश्वासनांचा लॉलीपॉप, म्हणूनच प्रयाग चिखलीला महापुराचा शाप. महापुरानंतरच्या प्रयाग चिखलीचा सणसणीत ग्राउंड रिपोर्ट लवकरच फक्त सिटी न्यूजवर.